बाप रे बाप, एकीकडे बाहुबलीसारख्या मूवीजना येऊन दहा वर्ष झालेत, पण तरीही बॉलिवूड इंडस्ट्रीमध्ये अजून चालू आहे तर काय?
चर्च में,
छी
चर्च में।
छी.
काही लाज शरम आहे की नाही?
तर नमस्कार मंडळी, मी आहे अभि आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत Param Sundari या बॉलिवूडच्या नव्या बिझनेसचा roast, I mean trailer review. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी वेड या मूवीमधल्या हिडन डिटेल्सचा व्हिडिओ टाकला होता. जर तो व्हिडिओ तुम्ही आतापर्यंत बघितला नसेल तर नक्की बघा, कारण की तो व्हिडिओ खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. तर Param Sundari या मूवीचे मेन कास्ट आहेत Sidharth Malhotra आणि उर्फी जावेद.
क्या बोला तूने?
Okay fine, Janhvi Kapoor. बघा, हा मूवी प्रोड्यूस होतोय मॅडॉक्स फिल्म्सच्या अंडरमध्ये, ज्या प्रोडक्शन हाऊसने याआधीच बॉलिवूडला इपिक मूवीज दिल्या आहेत. स्त्री, भेडिया, मुंजा आणि समोरही यांच्या अशाच काहीतरी युनिक मूवीज देणार आहेत. पण या मूवीचा ट्रेलर पाहून असं वाटते की खरंच मध्येच या मूवीची काही गरज होती का?
बात तो सही है.
कारण या मूवीच्या ट्रेलरवरूनच अंदाज येतोय की या मूवीमध्ये आपल्याला समोर काय दिसणार आहे. तोच बॉलिवूडचा एकोणीसशे सत्तेचाळीस पासून चालत आलेला डी डी एल जेच्या काळातला लव्ह स्टोरी कंटेंट, ज्यात की परत आपल्याला त्या बॉलिवूडमध्ये असणारे पानसट जोक दिसत आहेत. आणि पुन्हा एकदा हे मेकर्स त्या चेन्नई एक्सप्रेसच्या प्लॉटला फोडणी देऊन आपल्यासमोर स्क्रीनवर मांडतायत. एकीकडे एस एस राजामौली सारखे डायरेक्टर, जे की नेहमीच नवीन एखाद्या प्रोजेक्टवर काम करून इंडियन फिल्म इंडस्ट्रीला वरती नेण्याचं काम करतायत, तर एकीकडे हे बॉलिवूड, जे की असे मूवीज बनवून निव्वळ कचरा तयार करतायत. एकीकडे नाग अश्विन, ज्यांनी आपल्या मायथॉलॉजीला धरत कल्कीसारखा मूवी अत्यंत शार्प डिटेल्स सोबत आपल्यासमोर प्रेझेंट केला आहे, आणि दुसरीकडे हे आणि अशा मूवीचं हॉलिवूडसोबत कम्पॅरिझन तर लांबच राहिलं. बघा, बॉलिवूडच्या मूवी इंडस्ट्रीमध्ये एक ट्रेंड सेट आहे. जी मूवी दुसऱ्या एखाद्या इंडस्ट्रीमध्ये जास्त चालली त्या मूवीचा एखादा रिमेक करतील किंवा त्या मूवीमध्ये ऑडियन्सना काय आवडले. जसं की आताच रिलीज झालेला ॲनिमल मूवी, जो की त्यामध्ये असलेल्या ब्रुटल व्हायलन्समुळे हिट झाला. तसाच आता बॉलिवूडमध्ये बागी फोरचा ट्रेलर आलाय, ज्यामध्ये आहे तर काय व्हायलन्स, व्हायलन्स आणि झिरो स्टोरी लाईन. जर बागी फोरच्या मूवीच्या ट्रेलरचा रिव्ह्यू सुद्धा तुम्हाला अशाच प्रकारे पाहिजे असेल तर कमेंटमध्ये बागी फोर नक्की टाईप करा. मला नाही माहीत बॉक्स ऑफिसवर नेमका हा मूवी कसा परफॉर्म करेल. बाकी तुम्हाला हा मूवी कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, अशाच अमेझिंग मूवीज रिलेटेड कंटेंट मराठीमध्ये ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग अमेझिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.